आझाद महाराष्ट्र चॅम्पियन ज्या मैदानामध्ये या ठिकाणी सोन्या 50-50 केसरी 2024 सन्मानित करणार आहे. असं या ठिकाणी सकाळपासून भव्य दिव्य मैदान पार पडलं. या मैदानामध्ये जवळजवळ 675 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला होता. या ठिकाणी सकाळपासून 75 गट या ठिकाणी 9-9 न पळाले. 4 सेमी 9 न, 5 सेमी 8 न असे 9 सेमी पळाले आणि फायनलसाठी 9 बैलगाडी मालक या ठिकाणी पात्र झाले. सुंदर असा फायनलचा फेरा या ठिकाणी पार पडला. त्याचा निकाल या ठिकाणी जाहीर करतोय. सगळ्यांनी ऐका. आजच्या या मैदानातील सुंदर असं आमदार जयकुमार गोरेभाऊ आयोजित केलेलं भव्य दिव्य सोन्या 50-50 केजी 2024 या मैदानातील 9 नंबरचा मानकरी तास क्रमांक 5 नवली गाडी जय मला प्रसन्न सिद्धेश्वर कुरोली या गाडीचा 9वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जय मल्हार प्रसन्न सिद्धेश्वर कुरोली, बापूराज मसने पुसेगाव, अक्षय पाटोळे आणि द्रोण अमित भोईर यांचा सिद्धेश्वर कुरोली एक्सप्रेस शंभू पळाला आणि त्याच्याबरोबर यंकोश वाघमारे, जाफर पटेल माळशिरस, माळशिरसकरांचा दबंग पळाला. शंभू आणि दबंग आजच्या सोन्या 50-50 केसरी किताबाचे 9व्या नंबरची मानकरी.
सुंदर असं भव्य दिव्य मैदान माननीय श्री आमदार जयकुमार गोरेभाऊ आयोजित केलेलं सोन्या 50-50 केसरी मैदानातील आजच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी तास क्रमांक 7 धरली गाडी पैलवान विराट नानासाहेब पिसे पठारवाडी या गाडीचा 8व्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. पैलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी आणि कुमारी कार्तिकी अप्पासो वावळ बांडेवाडी आणि भैया ड्रायव्हर वाटेगाव यांचा उजवीला पाहिला तेजा आणि त्याच्याबरोबर पाहिला आरोही पंकज कुंभार भोलावडे तालुका भोर जिल्हा पुणेकरांचा आदत किंग देवाभाई. तेजा आणि देवाभाईची सुंदर गाडी पळवली गोलू ड्रायव्हरनी. ती आजच्या मैदानातील सोन्या 50-50 केसरी किताबाचे 8व्या क्रमांकाचे मानकरी.
भव्य दिव्य मैदान सोन्या 50-50 केसरी 2024 आजच्या या मैदानातील 7 नंबरचे मानकरी तास क्रमांक 6 नवली गाडी श्रीकन्या प्रमोद घुले तालीम संघ मोहम्मदवाडी या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. श्रीकन्या प्रमोद सेठ घुले पाटील, घुले पाटील तालीम संघ मोहम्मदवाडी आणि कुलकजाईकरांचा आदत किंग सुंदर पळाला आणि त्याच्याबरोबर कुमारी श्रुती सुनील भोईर गोयली कल्याण यांचा टिटवी पळाला. टिटवी आणि सुंदर आजच्या या सोन्या 50-50 केसरी किताबाचे 7व्या क्रमांकाचे मानकरी.
माननीय श्री आमदार जयकुमार गोरेभाऊ आयोजित केलं सोन्या 50-50 केसरी 2024 आजच्या या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी मल्हार अमोल जाधव शिरवळ या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. चिरंजीव मल्हार अमोल जाधव शिरवळ, विजय कबुले शिरवळ आणि विंग तालुक्याचा बुलंद आवाज समालोचक मयूर तळेकर विंगकरांचा संग्राम आणि त्याच्याबरोबर पाहिला बापूसेठ आंबेकर, माऊली शेठ आंबेकर वडकीकरांचा दुर्गा. दुर्गा आणि संग्राम आजच्या या सोन्या 50-50 केसरी किताबाचे 6व्या क्रमांकाचे मानकरी.
ज्यांची ख्याती पाणीदार आमदार म्हणून असे माननीय श्री आमदार जयकुमार गोरेभाऊ आयोजित केला सोन्या 50-50 केसरी आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मानकरी. तास क्रमांक 8 नल्ली गाडी सुवानी माणिक बुदावले कुळकजाई या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
घरचा साज पाहिला, एका मालकाची दोन्ही बैल पळाली. कुमारी सुहानी माणिक बुदावले, शंभू फॅन्स क्लब कुळकजाई, विद्या सेठ भोईर आणि मयूर सेठ भोईर कुंडेवालकरांचा घरचा साज पळाला. आदत किंग नंद्या आणि त्याच्याबरोबर शंभू, शंभू आणि नंद्या आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानाचे पंचम क्रमांकाचे मानकरी सोन्या 50-50 केसरी.
सोन्या 50-50 केसरी 2024 भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील 3 आणि 4 नंबरच्या मानकरीमध्ये या ठिकाणी लढत पाहायला मिळाली. त्यामध्ये आजच्या मैदानातील 4 आणि 3 नंबरचे मानकरी तास क्रमांक 3 नली गाडी श्री बाल दिगंबर प्रसन्न सोमेश्वर भोपतराव कडाव नारायण शेठ दामशेठ कर्जत या आणि तास क्रमांक 9 नली गाडी भैरव प्रसन्न बापूसाहेब बाजे उमेश हरपे फुरसुंगी या दोन गाड्यांना ठिकाणी 3 आणि 4 सामना घोषित केलेला आहे.
सुंदर अशा दोन्ही गाड्या पळाल्या. दोन्ही बैलगाडी मालक लक्षात घ्यायचे, 3 आणि 4 ची रक्कम एकत्र केली जाईल आणि दोघांना समान वाटली जाईल आणि ढालीसाठी सन्मान चिन्हासाठी या ठिकाणी चिठ्ठ्या केल्या जातील. तास क्रमांक 3 वरनं पाहिली गाडी श्री बाल दिगंबर प्रसन्न सरपंच सोनूशेठ भोपतराव कडाव कर्जत यांची नवीन खरेदी आदत किंग सर्जा पळाला आणि त्याच्याबरोबर नारायण राजाराम डामसे कोथिंबे कर्जत आणि सागर फाळके सातारोडकरांचा पुष्पा पळाला. पुष्पा आणि सर्जा अनुक्रमे 3 आणि 4 मध्ये सामन्याची गाडी आणि दुसरी गाडी आहे तास क्रमांक 9 वरून पाहिली गाडी, जी गाडी घरचा साज म्हणून या ठिकाणी घोषित झाली. सुंदर गाडी पाहिली भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली पुणे, उमेश हरपळे फुरसुंगी, रुपेश बाबकुटे अधिक पैलवान कळंबी आणि हिंद केसरी बावड्या फॅन्स कळंबीकरांचा घरचा साज पाहिला शंभू आणि आदत किंग यक्का. ज्या शंभूनं 1 BHK flat मिळवला आणि ज्या आदत किंग यक्कानं या ठिकाणी पेडगाव केसरी मैदान गाजवलं, असा घरचा साज पाहिला. त्या आजच्या मैदानातील 3 आणि 4 मध्ये सामन्याचे मानकरी.
आमदार जयकुमार गोरेभाऊ आयोजित केलं हे भव्य आणि दिव्य असं मैदान आदत महाराष्ट्र चॅम्पियन मैदान, ज्या मैदानामध्ये या ठिकाणी सोन्या 50-50 केसरी 2024 आजच्या या मैदानातील 2 नंबरचे मानकरी तास क्रमांक 2 नंबर गाडी कृपा अनिकेत फडतरे उदयदाजी या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी कृपा अनिकेत फडतरे उदयदाजी आणि पक्षा ग्रुप करंजीपूल, त्याचबरोबर कुमारी आरोही मोहन दडगे नांदेड सिटी, जीवन आप्पा दडगे नांदेड सिटी यांचा शास्त्री पळाला आणि त्याच्याबरोबर समाजसेवक संतोष तोडकर, कैलासवासी रणजित सर निंबाळकर आणि हिंद केसरी विठ्ठल ड्रायव्हर बुतकरांचा साई पळाला. साई आणि शास्त्री एका राशीची दोन बैल आजच्या या सोन्या 50-50 केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
माननीय श्री आमदार जयकुमार गोरेभाऊ आयोजित केलं आदत महाराष्ट्र चॅम्पियन, ज्या मैदानामध्ये 2024 चा पहिला सोन्या 50-50 केसरी हा किताब या ठिकाणी सन्मान केला जातोय आणि त्या किताबाचे मानकरी तास क्रमांक 4 नली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
ज्या सोन्या बैलाच्या सन्मानार्थ आयोजित केलेला आजचं हे सोन्या 50-50 केसरी किताबाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 4 वरून पाहिली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव प्रताप आबा माने आणि सरपंच महेश माने गणेश माने यांचा 4511 स्वामी आणि त्याच्याबरोबर पळाला कैलासवासी संजय शामराव जगदाळे शिरवडे आणि निशांत प्रेमी शिरवडेकरांचा आदत किंग निशान पळाला. निशान आणि स्वामी आजच्या या मैदानातील सोन्या 50-50 केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी केले या बैलगाडी क्षेत्रातला जुना आणि जाणता ड्रायव्हर बाळू ड्रायव्हर शहापूरकरांनी.
सुंदर असा.